हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्येचे प्रकार पाहणार आहे. त्याच्यातलं आपलं पहिले पाहू समसंख्या काय असतात. तर समसंख्या म्हणजे ज्या संख्येला दोन पूर्णपणे भाग जातो, दोनने निशेष भाग जातो, त्या संख्येला समसंख्या म्हणतात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, समसंख्येच्या शेवटी जे राहतात ते काय राहते, दोन चार सहा दोन झिरो दोन चार सहा आठ हे काय राहते, समसंख्येच्या शेवटी आलेले अंक असतात. तसंच विषम संख्या जर पाहिल्या तुम्ही, ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही त्याला आपण काय म्हणतो, विषम संख्या. आणि विषम संख्येच्या शेवटी काय राहते, एक तीन पाच सात नऊ. आता समसंख्या आणि विषम संख्या कशा ओळखायच्या ते अजून आपण पाहू. समजा आपल्याला चार नऊ तेरा अठरा एकवीस सत्तावीस सत्तेचाळीस चौऱ्याऐंशी एक्याण्णव एकशे सात एकशे तेवीस एकशे अठ्ठावीस एकशे बत्तीस एकशे अडुसष्ट तीनशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस तीनशे एक्याण्णव तीनशे सत्त्याण्णव चारशे त्रेपन्न अशा संख्या दिल्या. आणि आपल्याला विचारलं की त्यातल्या समसंख्या वेगळ्या करा आणि विषम संख्या वेगळ्या करा. तर अतिशय सोपं आहे. समसंख्या आपण इथे लिहू समसंख्या आणि इथे लिहू विषम संख्या. मग याच्यातल्या समसंख्या काय, समसंख्या हुडकताना आपल्याला काय करायचं पाहताना की शेवटी झिरो दोन चार सहा आठ आहे असेल तर ती असते समसंख्या, आणि शेवटी एक तीन पाच नऊ एक तीन पाच सात नऊ असेल तर ती काय असते, विषम संख्या. आता इथे पाहिलं तर ही संख्या आहे चार आणि पहा शेवटी चारच आहे याच्या, मग चार ही संख्या काय आहे आपली समसंख्या आहे. नऊ पहा नऊच्या शेवटी काय आहे, शेवटी एकच संख्या असल्या एकच संख्या असल्यामुळे नऊ ही विषम संख्या. पहा नऊ इकडे विषम संख्या आहे. त्याच्यानंतर तेरा पाहिली आपण, याच्या शेवटचा अंक पाहायचा किती आहे, तीन. तर तीन ही समसंख्या आहे का विषम आहे, तीन ही विषम संख्या आहे, मग ती जाणार विषम. अठरा, अठराचा शेवटचा अंक आहे आठ, मग आठ हा सम असेल का विषम असेल, तर मग इथे इथून पाहायचं आपण सम आहे का विषम आहे, इथं पाहिला तर आठ हा समसंख्येमध्ये येतो, म्हणजेच अठरा हा ही समसंख्या आहे. समसंख्या म्हणजे वरील सम. एकवीस शेवटी काय आहे आपल्याला एक, मग आपला एकवीस काय येईल, आपली विषम संख्या असणार. तसंच सत्तावीस पाहिलं, सत्तावीसच्या शेवटी सात आहे तर आहे की नाही, सत्तावीसच्या शेवटी सात आहे, सत्तेचाळीसच्या शेवटी पण सात आहे, आणि हे विषम संख्याच्या शेवटी येणारे अंक आहेत, आहे की नाही. विषम संख्येच्या शेवटी एक तीन पाच सात नऊ असे अंक असतात, म्हणजे सत्तेचाळीस पण विषम. आता इथे पाहिला शेवटचा अंक किती आहे, चौऱ्याऐंशीमध्ये चार आहे, आणि चार जर पाहिला तर तो समसंख्याच्या शेवटी शेवटचा अंक चार आहे.
एक्क्याण्णव, एक्क्याण्णव समसंख्येमध्ये येत नाही, तो म्हणजे विषम संख्येमध्ये येईल. त्याचप्रमाणे आपल्याला बाकीच्या पण घ्यायच्या आहेत. ठीक आहे, याच्या शेवटी सात आहे, सात हे विषम संख्यामध्ये येतात. एकशे तेवीस पण लास्टला लास्टचाच अंक पाहायचा आपल्याला तीन, त्याच्यामुळे तो विषम संख्येमध्येच येईल. आता इथे पाहिला लास्ट एकशे अठ्ठावीसचा शेवटचा अंक आहे आठ. ठीक आहे, आठ पहा आपण <clears throat> समसंख्येमध्ये येतं, त्याच्यामुळे आपण एकशे अठ्ठावीस ही संख्या समसंख्यामध्ये लिहिली. एकशे अठ्ठावीस ही संख्या समसंख्या आहे. तसंच एकशे बत्तीस पहा, शेवटचा अंक पाहिला दोन, तो समसंख्येच्या शेवटचा अंक आहे, त्याच्यामुळे एकशे बत्तीस आपली समसंख्या आहे. एकशे अडुसष्ट पाहिला, फक्त शेवटचा अंक पाहिला आठ, आठ हा समसंख्येचा अंक आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे एकशे अडुसष्ट. म्हणजे त्याच्या याच्यावरून आपल्याला एवढं लक्षात येईल की समसंख्येच्या शेवटी झिरो दोन चार सहा आठ असेल तर ती समसंख्या असते, फक्त शेवटचा अंक पाहायचा. आणि शेवटचा अंक एक तीन पाच सात नऊ असेल तर ती विषम संख्ये संख्या असते. तसंच ह्याप्रमाणे आपण शेवटचे जे राहिले ते करून घेऊ. ठीक आहे, तीनशे अठ्ठेचाळीस आपली समसंख्या असणार. एक तीनशे एक्क्याण्णवच्या शेवटी आपल्याला एक आहे, ती विषम असेल. इथं तीनशे सत्त्याण्णवचा शेवटचा अंक आहे आपला सात, त्याच्यामुळे तो पण विषम असेल. चारशे त्रेपन्नचा शेवटचा अंक तीन आहे, म्हणजे चारशे त्रेपन्न पण आपली विषम संख्या असेल. आता ह्यापुढे आपण काय पाहू, मूळ संख्या काय आहे, संयुक्त संख्या काय आहे, जोडमूळ आणि सहमूळ. आता मूळ संख्या पाहिली आपण, मूळ संख्या मूळ संख्या पाहिल्या. मूळ संख्या याच्या आधी पण आपण एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्कीच पाहावा. इथं आपण शॉर्टमध्ये पाहू. मूळ संख्या म्हणजे त्याला क-, कोणत्याही संख्येने भाग जात नाही, फक्त ती स्वतःच्या संख्येने भाग जातो आणि एकनं भाग जातो. ज्या संख्येला फक्त स्वतःच्या संख्येनं आणि एकनं भाग जातो त्यालाच मूळ संख्या म्हणतात, म्हणजे त्याला कोणत्या दुसऱ्या संख्येने भाग जातच नाही. ठीक आहे, आणि संयुक्त म्हणजे काय राहते, संयुक्त म्हणजे त्याला भाग जातो, बऱ्याचशा संख्येनं भाग जातो म्हणजे. ठीक आहे, म्हणजे आपण जर उदाहरणं पाहिले मूळ संख्या आणि संयुक्त संख्या, आपण हे <clears throat> दोन्ही एकत्र लिहून घेऊ, मूळ संख्या आणि इथं मूळ संख्या घेऊ, त्याचं उदाहरण घेऊ. तर मूळ संख्या आणि संयुक्त संख्या उदाहरणानं तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळून जाईल. आता आपण समजा संख्या घेतल्या चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, आणि याच्यातले आपल्याला काय करायच्या, मूळ संख्या वेगळ्या करायच्या आणि काय करायच्या, संयुक्त संख्या वेगळ्या करायच्या. संयुक्त संख्या जर मूळ संख्या असेल तर ती मूळ संख्येच्या खाली लिहायची, संयुक्त असेल तर संयुक्त. आता पहा, मूळ संख्या म्हणजे त्याला कशानंच भाग जात नाही, ती स्वतःच्या संख्येनं जातो आणि एक न जातो. संयुक्त म्हणजे त्याला संख्येनं भाग जातो, अजून म्हणजे ते कोणाच्या तरी पाड्यात येतात. आता जर पाहिलं ही चार ही जी संख्या आहे, चार ही कशानं तरी भाग जाते का? हो सर, चार चारला कशानं भाग जातो? चारला दोन न भाग जातो. मग ती मूळ संख्या आहे का? नाही. चार ही झाली मग आपली संयुक्त संख्या. पाचला कशानं भाग जातो का? पाच कोणाच्या पाड्यात येतात का? पाहे पाहायला गेलं तर पाच कोणाच्याच पाड्यात येत नाही, मग ती झाली आपली मूळ संख्या. तसंच जर तुम्ही सहा पाहिलं, सहाला कशानं भाग जातो का? हो, सहाला तीन आणि दोन न पण जातो, तीन न पण जातो. मग ती काय झाली आपली संयुक्त संख्या झाली. ठीक आहे, सहा. त्याच्यानंतर सात जर पाहिले, सातला कशानं भाग जातो का? सात कोणाच्या पाड्यात येतात का? नाही, दोन न पण भाग जात नाही, तीन न पण नाही जात, चार न पण नाही जात. मग सात ही काय झाली आपली मूळ संख्या झाली. आठ, आठला जा जातो का कशानं भाग? हो, आठला चार न पण जातो, दोन न पण जातो. मग आठ ही काय झाली आपली मूळ संख्या झाली, संयुक्त संख्या झाली. नऊला भाग जातो का? नऊला नाही जात, नाही नाही जातो जातो. ती कशानं जातो भाग? तीन न भाग जातो. तीन न भाग जातो म्हणजे ती काय झाली आपल्याला संयुक्त संख्या झालेली. दहाला जातो का भाग? हो, दहाला पण दोन न जातो आणि पाच न जातो. मग दहा ही काय झालेली आपली संयुक्त संख्या झाली. त्याच्यानंतर अकरा, अकरा कोणाच्या पाड्यात येतात का? येतात का पाहू. दोनच्या पाड्यात येतात का? नाही. तीनच्या पाड्यात पण नाही येत, चारच्या पण येत नाही, पाचच्या पण येत नाही, कशाच्याच येत नाही. मग अकरा काय झाली ही आपली मूळ संख्या झाली. म्हणजे मूळ संख्या जर आपण पाहिलं तर ते कशानं त्याला भाग जात नाही, कोणाच्याच पाड्यात येत नाही. आणि संयुक्त म्हणलं तर ते सगळ्याच्या पाड्यात येतात. त्याच्यानंतर बारा, बारा जर पाहिलं, बारा सहा न जातो, बारा दोन न पण जातो, चार न पण जातो. तेरा, तेरा ह्या संख्येला कशानंच भाग जात नाही, त्याच्यामुळे ती मूळ संख्या आहे. चौदा, चौदा जर पाहिलं तुम्ही, चौदाला सात न जातो भाग, दोन न पण जातो, तर चौदा ही मूळ संख्या, सॉरी ही संयुक्त संख्या आहे. पंधराला जातो का? हो, पंधराला तीन न भाग जातो. पंधराला किती न जातो? तीन न जातो, पाच न जातो. सोळाला पण, सोळाला खूप संख्येनं जातो, आठ न जातो. एक जरी संख्येनं भाग गेला तर संपला विषय. सतरा, अठरा, एकोणीस आपण पाहू. सतरा, अठरा, एकोणवीस. ठीक आहे, सतराला कशानं भाग जातो का? नाही जात. सतराला कशालाच जात नाही, त्याच्यामुळे ती मूळ संख्या आहे. दोन पण जात नाही, तीन पण नाही, चार पण नाही, पाच पण कोणाच्याच पाड्यात येत नाही, कोणाच्याच पाड्यात येत नाही म्हणजे ती मूळ संख्या आहे. अठरा, अठराला जातो का? हो, अठराला दोन न जातो. ठीक आहे, एकोणीसला पण कशानंच भाग जात नाही, या संख्येला कशानंच भाग जात नाही, ती असते मूळ संख्या. अशा पद्धतीने आपण मूळ आणि संयुक्त संख्या आपण पाहिले. आता आपण पाहू जोडमूळ आणि सहमुळ संख्या काय आहेत. ठीक आहे, आपला पुढचा प्रकार आहे मूळ संख्या, त्याच्यात जोडमूळ आणि सहमूळ. आपण मूळ संख्या पाहिल्याच की कशा राहतात, कोणत्या राहतात, पण आपण एक ते शंभर मधल्या मूळ संख्या पाहिल्या. ठीक आहे, तर दोन पासून पहिली संख्या मूळ दोन आहे. ठीक आहे, एक तुम्ही म्हणसाल सर एक पण आहे, एकला कशानंच भाग जात नाही, पण एक ही मूळ पण संख्या नाही, संयुक्त पण नाही, एवढं लक्षात ठेवायचं. एक ही अशी संख्या आहे की जी मूळ पण नाही, संयुक्त पण नाही. तर आपण एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या पाहिल्या तर दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस, त्याच्यानंतर तेवीस. पहा हे काय आहे, एक ते वीस मधल्या मूळ संख्या आहेत. तुम्ही असंच पाठ करायचं, एक ते वीस मधल्या मूळ संख्या किती आहेत एवढ्या. आता तुम्ही वी वीस ते चाळीस मधल्या जर पाहिल्या तर येतात तेवीस, सत्तावीस, एकतीस, सदतीस. पाठ करायला सोपं जाते. पहा इथून एवढ्याच पाठ करायचा, पहिला इथून एवढा आपला ग्रुप बनवायचा, याला पाठ करायचा. हा ग्रुप झाला ना, ठीक आहे, शंभरपर्यंत सहज पाठ होतात. मग एवढाच ग्रुप बनवायचा. ठीक आहे, एक तेवीस, सत्तावीस, एकतीस, सदतीस. त्याच्यानंतर चाळीस ते साठ मधल्या बघितल्या तर एकेचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ आणि काय आहे त्रेपन्न आणि एकोणसाठ. हा दिसतोय. तर ह्या काय झालेल्या आहेत, चाळीस ते साठ मधल्या काय आहेत, ह्या मूळ संख्या झालेल्या आहेत. चाळीस ते साठ मध्ये मूळ संख्या म्हणल्या तर एवढ्या आपण पाठ करायच्या, वीस ते चाळीस मधल्या एवढ्या पाठ करायच्या, तर पाठ करायला आपल्याला सोपं जाईल. त्याच्यानंतर काय करायचं, साठ ते ऐंशी मधल्या आपण मूळ संख्या पाहिल्या तर त्या आहे एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. मग साठ ते ऐंशी मधल्या पाठ करायच्या तर पाचच करायच्या, म्हणजे सोपं जातं पाठ करायला, एवढं अवघड जात नाही. पाच पाच संख्या पाठ करायच्या म्हणजे काही अवघड जात नाही. पहिले वीस पर्यंतच्या करायच्या, त्याच्यानंतर वीस ते चाळीस, चाळीस ते साठ आणि साठ ते ऐंशी. त्याच्यामध्ये फक्त एवढ्या स्टेप बाय स्टेप जर तुम्ही केल्या तर तुम्हाला सगळ्या मूळ संख्या माहीत होतील. त्याच्यानंतर आपल्याला करायच्या आहेत ऐंशी ते शंभरमध्ये, ऐंशी ते शंभरमध्ये त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. म्हणजे अशा प्रकारे आपण एक ते शंभरमधल्या सहज सगळ्या संख्या पाठ करू शकतो. आता आपला प्रश्न आहे की त्याच्यातल्या जोडमूळ संख्या काय आहे सर, आणि हे सहमूळ म्हणजे काय आहे. ठीक आहे, जोडमूळ आणि सहमूळ काय आहे. जोडमूळ म्हणजे पहिले तुम्ही लक्षात ठेवा, जोडमूळ जोडमूळ म्हणजे ज्या दोन संख्येच्या दोन मूळ संख्या, दोन मूळ संख्येतला फरक किती पाहिजे आपल्याला? दोनचा पाहिजे. दोन लगतच्या ज्या मूळ संख्या आहेत त्याच्यातला फरक किती पाहिजे? दोनचा. म्हणजे ह्या दोन संख्या घेतल्या, ह्या दोघांचा फरक दोनचा आहे का? नाही. ह्या दोघांचा फरक किती आहे? तीन, तीन आणि दोन याचा फरक किती आहे? एकचा. ठीक आहे. आता पहा तीन आणि पाच ह्या दोन संख्येचा फरक किती यायला? पाच आणि तीन है ना, पाच आणि तीन, पाच आणि तीन ह्या दोघांतला फरक किती आहे सर? ह्या दोघांतला फरक आहे कितीचा फरक आहे सर? दोनचाच फरक आहे. दोन्ही मूळ संख्या आहेत का? हो, दोन्ही मूळ संख्या आहेत आणि दोन्ही संख्याचा फरक किती आहे बघा, पाच मधून तीन गेले, सॉरी पाच मधून तीन गेले दोन राहिले, म्हणजे ही जोडमूळ संख्या कोणती आली? पाच आणि तीन. त्याच्यानंतर पुढचं जर बघितलं, दोन लगतच्या मूळ संख्या आहेत पाच आणि सात. आता ह्या दोघातला फरक बघितला तर तो दोनचा निघतो का? ओके, मोठी संख्या आहे पाच सात आहे, त्याच्यातून पाच वजा केले तर फरक दोनचा भेटतो का? हो. म्हणजे ही पण काय झाली तुमची सहमूळ जोडमूळ संख्या झाली. काय झाली? जोडमूळ संख्याची जोडी झाली. ठीक आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं सात आणि अकरा, सात आणि अकराचा फरक किती आहे? दोनचा येतो का नाही? चारचा येतो. मग ती जोडमूळ आहे का नाही? जोडमूळ म्हणजे त्याच संख्येतला फरक दोनचा पाहिजे. आता इथं पहा अकरा आणि तेरा, अकरा आणि तेरा ह्या दोन संख्या जर पाहिल्या, ह्या दोघातला फरक कितीचा आला? ह्या दोघांमध्ये किती आहे तर अंतर दोनचा आहे. मग ती पण झाली आपली जोडमूळ संख्या. अकरा आणि तेरा ही आपली जोडमूळ संख्या आहे. त्याच्यानंतर तेरा आणि सतरामध्ये जर पाहिलं आपण तर याच्यामध्ये हे जोडमूळ संख्या आपल्याला नाही आहे, कारण त्याच्यातला फरक चारचा आहे. सतरा आणि एकोणीस मध्ये पाहिलं याच्यामध्ये पण दोनचा फरक आहे. ठीक आहे, मग आपला सतरा आणि एकोणीस ही आपली काय झाली? जोडमूळ संख्या झालेली आहे. म्हणजे जोडमूळ म्हणजे त्या दोघातला फरक, दोन मूळ संख्येतला दोन मूळ संख्या पाहिजेत त्या दोन्ही, आणि त्याच्यातला फरक कितीचा पाहिजे? दोनचा. त्याच्यानंतर आपण बघितलं ही एकोणवीस आणि तेवीस पाहिलं, ठीक आहे, लगातारच येतात एकोणीस आणि तेवीस, याच्यातला फरक दोनचा आहे का? नाही. ह्या दोघांचा पण दोनचा नाही, सॉरी हे सत्तावीस नाही आहे, सत्तावीस ही मूळ संख्या नाही, एकोणतीस आहे. ठीक आहे, थोडं लक्षात ठेवा, एकोणतीस मूळ संख्या. आता ह्या दोघातला फरक जर पाहिला तुम्ही दोनचा आहे की नाही, एकोणतीस आणि एकतीस. त्याच्यानंतर पाहिलं कुठे दोनचा फरक आहे, इथे दिसतोय तुम्हाला दोनचा फरक, म्हणजे किती? एक्केचाळीस आणि एक्केचाळीस त्रेचाळीस. आता इथे पण दोनचा फरक नाही आहे, इथे पण दोनचा नाही. एकोणसाठ आणि एकसष्ट ह्या दोघातला फरक किती आहे? दोनचा. मग आपण इथे लिहू शकतो एकोणसाठ आणि एकसष्ट. त्याच्यानंतर इथे जर पाहिले ह्या दोन संख्येतला फरक किती आहे? दोनचा.
एकाहत्तर, त्र्याहत्तर. अजून कुठे दोनचा फरक दिसतोय का? ह्या दोनमध्ये पण नाही, इथे पण नाही, इथे पण नाही. म्हणजे आपल्या जोडमुळ संख्या एक ते शंभर मधल्या आपल्याला एवढ्या भेटून जाते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ ह्या जोडमुळ संख्या आपल्याला भेटून जाते. तर सहमूळ संख्या काय असते? सहमूळ म्हणजे ज्याच्यातल्या <clears throat> जर तुम्हाला अवयव पाडता आलं तर हे सोपं जातं. त्याच्यातला कोणताही अवयव एकसारखा नसतो. आता अवयव पाडणं त्याच्यासाठी फार आवश्यक आहे. अवयव जर येत नसेल तर आपला एक व्हिडिओ आहे तो पाहून घ्या. त्याची एक प्रोसेस आहे अवयव कसा करायचा. जर अवयव आले तर हे सहमूळ येतील, नाही तर अव सहमूळ संख्या तुम्हाला येणार नाही. मग त्याचे अवयव पाडायचे आपल्याला. काय करायचं, समजा मी दोन संख्या दिल्या, पंधरा आणि दिली कोणती दिली, समजा वीस दिली. ह्या दोन संख्येचे अवयव पाडायचे. ठीक आहे, अवयव पाडले, पंधराचे अवयव पाडले, तीन आले, पाच आले, इथं पाच आले, इथं एक आले. वीस जर संख्या घेतली, वीस, वीसचे अवयव पाडले, इथं दोन आले, इथं दहा आले, इथं दोन आले, इथं पाच आले, पाच आले. मग याच्यातला कॉमन फरक किती बघा, इथं या याचा याच्यातला एक फॅक्टर आहे की नाही, एक जो अवयव एकसारखा आहे, मग ही सहमूळ संख्या नाही आहे. म्हणजे आपल्याला एकही अवयव एकसारखा हवा नाही पाहिजे आपल्याला. ठीक आहे, एकही अवयव इथं दोन्हीपैकी काय आहे, एक ह्याचा अवयव काय आहे दोन, याचे पण याचा पण एका अवयवमध्ये पाच आहे, याच्या पण एका अवयवमध्ये पाच आहे. मग कशी कशी राहणार जो सहमूळ संख्या? तर सहमूळ संख्या पहा, समजा मी सोळा आणि एकवीस ही घेतली किंवा वीस आणि आठ आणि एकवीस घेतले. आठ आणि एकवीस जर घेतले मी तर पहा आठचे अवयव काय होतील, आठचे सोळा आणि वीस आणि एकवीसच घेऊ. ठीक आहे, वीसचे अवयव घेतले तर वीसला दोन न भाग दिले, इथं आले दहा आले, दोन न भाग दिले पाच आले, पाच न भाग दिला एक आला. एकवीसला भाग दिला आपण, एकवीसला इथं तीन न भाग जातो सात, इथं सात येतील, इथं एक. आता याच्यातले जे अवयव जर आपण पाहिले, याच्यातले अवयव पाहिले, इथं दोन आहे, दोन आहे, पाच आहे. इथं दोन दोन पाच काय आहे का अवयवामध्ये नाही आहे. सर म्हणसाल एक, एक तर सगळ्याचाच राहतो, एक व्यतिरिक्त, एक व्यतिरिक्त. याचे जे अवयव काढले, याचे जे आपले अवयव आलेले दोन गुणिले दोन गुणिले पाच, म्हणजे याचे अवयव किती आले दोन गुणिले दोन गुणिले पाच, कशाचे वीसचे. आणि एकवीसचे काढले तीन गुणिले सात. ह्या दोघांचा अवयवापैकी कोणताही अवयव एकसारखा आहे का नाही. मग हे काय झाले सहमूळ संख्या झाली. म्हणजे सहमूळ संख्या म्हणजे त्याचा मूळ, त्यांचा मूळ अवयव एकसारखा नसणं म्हणजे त्याचा सहमूळ संख्या. आता जर समजा एखादी मूळ संख्या असेल, कोणतीही संख्या मूळ संख्या असेल, समजा हे सतरा आहे आणि एक कोणतीही संख्या घ्या शंभर. आता ही सहमूळ आहे का? हो, कारण सतराचे अवयवच पडत नाहीत अजून, आहे की नाही. सतराचे अवयव पहा, सतराचे अवयव पाडून पहा, सतरा गुणिले सतराला सतरानाच भाग जातो, दुसऱ्या संख्येने जात नाही, कारण सतरा ही काय मूळ संख्या. आता आपण शंभरचे अवयव पाडले, शंभरचे अवयव पाडले, इथं दोन न भाग द्या, पन्नास आले, पन्नासला पाच न द्या, इथं पंचवीस आले, पंचवीसला पाच, सॉरी पन्नासला दोन न द्या, पंचवीस आले, पंचवीसला पाच न दिली, पाच आले, पाचला पाच न दिला, एक आला. मग याचे अवयव काय आहेत तेवढे आहेत आणि याचे अवयव काय आहे एवढे. ह्या दोघातला कोणताही अवयव आपला सामायिक अवयव नाही. सामायिक अवयव असेल तर त्या मूळ त्या सहमूळ नसतात. इथं सामायिक नाही म्हणजे त्या सहमूळ संख्या आहेत, हे की नाही. याचे वेगळे फॅक्टर आहेत, याचे अवयव वेगळे आहेत, तर ह्या सहमूळ संख्या झालेल्या आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायचं. ठीक, म्हणजे त्या सहमूळ संख्या आपल्याला सहज मिळते. आता इथं काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कोणत्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते पहा. एक ही अशी संख्या आहे जी संयुक्त ही संख्या नाही आणि मूळ पण संख्या नाही. एक ही मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त संख्या पण नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर तुम्ही म्हणसाल सर शून्य, शून्य ही पूर्ण संख्या नाही, सॉरी नैसर्गिक संख्या नाही आहे. फक्त नैसर्गिक संख्यामध्येच आपण स काय करतो, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. तर शून्य पण ही मूळ पण नाही, संयुक्त पण नाही. त्याच्यानंतर फक्त दोन ही सममूळ संख्या आहे. आता समसंख्या माहिती आहे आपल्याला काय असतात, दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, एक दोनशे चौ सोळा, तीनशे अठ्ठ्याऐंशी, चारशे चोपन्न. ठीक आहे, अशा ह्या ज्या संख्येच्या शेवटी झिरो दोन चार सहा आठ असतात त्या मूळ समसंख्या असतात. त्या सम सगळ्या समसंख्यापैकी फक्त दोन ही एकच अशी संख्या आहे की जी मूळ संख्या आहे. काय, दोन ही अशी एकटीच संख्या आहे समसंख्या जी मूळ आहे. किंवा मूळमध्ये फक्त एक समसंख्या जर विचारला कोणत्या आहे, मूळ संख्या आहे पण ती समसंख्या पण आहे, मूळ संख्या आहे समसंख्या आहे, मग त्याचं उत्तर काय असणार दोन. हे लक्षातच ठेवा, परीक्षेला येऊ शकतं. मूळ संख्या पण आहे आणि समसंख्या पण आहे, अशी फक्त एकच संख्या आहे, ती दोन आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्या संख्येचे प्रकार जो होता तो आपण घेतलेला आहे. याच्यानंतर आपण लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या पाहू, त्याच्यानंतर आपण याच्यावरचे प्रश्न पाहूत कसे सोडवायचे काय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.